आगरी कोळी कराडी संघर्ष सामाजिक संस्था अध्यक्ष तथा समाजसेवक रुपेश धुमाळ एक अभ्यासू, संवेदनशील व्यक्तिमत्व, प्रेरणादायी नेतृत्व म्हणून युवकांचा एक सच्चा पंचमहाभूत, जनकल्याणाकरिता तत्पर आणि निष्ठायुक्त दर्शन घडवणारा जिगरबाज आणि जबाबदार व्यक्तीचा पंचवीस जून अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असतात. यावेळी करंजाडे येथे गणेश मंदिर सभागृहात आगरी कोळी कराडी सामाजिक संस्था व शेकडो मित्र परिवाराच्या सहभागाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या जन्मदिनाच्या वेळी विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्तींनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
की समाजसेवा करत असताना किंवा समाजसेवा जोपासत असताना आपण ज्या ज्या परीने होईल त्या त्या परीने समाजसेवा केली पाहिजे. मी माझ्या अभिष्टना अभिष्टन चिंतन सोहळ्यानिमित्त प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या मार्फत समाजसेवा करत असतो. त्याच्यात अनाथ अनाथ आश्रमात जेवण बोला किंवा त्यांना आवश्यक साहित्य वाटप, अन्यथा अनाथ मुश अनाथ मुलांना मुलांच्या शाळेमध्ये त्यांना काही शुभेच्छा देत असतो. अशा ह्या करत असताना प्रत्येक वेळी वेगवेगळा कन्सेप्ट हा समाजसेवेचा घेऊन जात असतो. त्याच हा नवीन कन्सेप्ट पहिल्यांदा ही दुसरी तिसरी वेळ असेल की आरोग्य शिबिर सोबतच रक्तदान शिबिर. तर असे लोकहितकारी जे प्रकल्प आहेत किंवा जे समाज उपयोगी जे कार्यक्रम आहेत ते प्रत्येकाने केली पाहिजेत. वाढदिवस साजरा करत असताना या अशा समाज उपयोगी गोष्टी प्रत्येकाने कराव्यात, हाच मी या माझ्या वाढदिवसानिमित्त प्रत्येकाला आवाहन करतो. त्यांना नक्कीच मी धन्यवाद देईल की माझ्यासाठी आज तुम्ही शेकडोच्या संख्येने ते रक्तदान करून बॅग दिल्यात आणि बऱ्याच जणांनी आरोग्य तपासणी केली, बऱ्याच जणांचे काही आजार माहिती होते नव्हते, त्यांची पूर्वकल्पना त्यांना मिळाली, जेणेकरून त्यांचं आरोग्य येणाऱ्या पुढच्या याच्यात व्यवस्थित राहील. तर वाढदिवसानिमित्त हा असा कार्यक्रम तुम्ही सर्वांनी सहकार्य केल्यामुळे झाला, तर असाच तुमचा प्रेम आणि आशीर्वाद माझ्यावर सर्वांचा थोरा मोठ्यांचा राहू द्या, हीच माझ्या वाढदिवसानिमित्त मी तुम्हाला सर्वांना एक धन्यवाद देतो आणि थांबतो.
रुपेश धुमाळ एक सामाजिक चळवळीतला मोठा युवा नेतृत्व आहे. हे काम करत असताना किंवा कोणत्याही कामासाठी पुढे होत असताना ते काम पुरं कसं होईल ह्याच्याकडे आधी लक्ष असतं. त्याच्यातनं आपल्याला काय मिळणार ह्याच्यापेक्षा ज्या समाजासाठी आपण काम करतो आहे, जो आपल्या समाजाला उपयोगी पडेल त्या कामासाठी नेहमी रुपेश पुढे असतो. आणि रुपेश हा जो रुपेशचा गुण आहे, या गुणामुळेच रुपेशसाठी आज एवढा परिवार इथे जमा झालेला आहे, जो त्याच्या प्रेमाखातर येतो, सगळ्या गोष्टी करतो. आज रक्तदान शिबिर झालं, आरोग्य शिबिर झालं, डोळे तपासणी शिबिर झालं, सर्वांनी त्याच्यात आपल्या आपले काही ज्या समस्या असतील त्याप्रमाणे योगदान दिलेलं आहे. त्या योगदानाचा फायदा म्हणजे आज रक्तदान शिबिरात हा सगळ्यात महत्त्वाचा विषय, कारण आज बऱ्याच अंशी रक्ताचा तुटवडा आपल्या देशात आहे आणि तो तुटवडा भरून काढण्याचं काम त्यांनी इथं केलेलं आहे. त्यामुळे बऱ्याच ज्या रुग्ण आहेत त्यांना त्याचा फायदा होणार आहे. तरुण पिढीला पुढचं प्रोत्साहन मिळावं म्हणून जे रुपेशकडनं काम होतं आणि त्याला जर प्रोत्साहन आमच्यासारख्यांनी दिलं तर ते आणखी पुढे जाईल आणि हीच खरी ईश्वरचरणी प्रार्थना आहे त्याच्या वाढदिवसानिमित्त.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.